लोणीमध्ये भाडेकरूनच आपल्या घरमालकाचं घर फोडून सोन्याचे दागिने लंपास केल्याचा प्रकार उघड झाला आहे. फिर्यादी नामे रमेश जगन्नाथ विखे, वयवर्ष 67, धंदा शेती, राहणार कानोबा चारी नंबर 2, पाथरे रोड, लोणी बुद्रुक, तालुका राहता यांनी फिर्याद दिली होती. या फिर्यादीनुसार दिनांक 2/10/2025 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6च्या दरम्यान त्यांच्या चित्रालय थिएटरच्या पाठीमागे असणाऱ्या घरात सुमारे 60,000 रुपये अंदाजे किमतीचे सोन्याचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करताना असं निष्पन्न झालं की यातील फिर्यादी यांच्या घराशेजारी राहणारा त्यांचा भाडेकरू अक्षय सुरेश गायकवाड, मूळ राहणार शिर्डी, तालुका राहता, सध्या राहणार चित्रालय थिएटरच्या पाठीमागे लोणी बुद्रुक यानं फिर्यादीच्या राहत्या घराचं कुलूप डुप्लिकेट चावीनं उघडून घरात प्रवेश करून घरात ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेले होते. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता लोणी पोलीस ठाण्याचे एपीआय कैलास वाघ यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याचे पथकाला आदेशित केले होते. त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी याच्याकडून उर्वरित मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी त्याची पोलीस कोठडी घेण्यात आली आहे. गुन्ह्यातील आरोपी विरोधात यापूर्वी लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 166/2021 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या आदेशानं police head constable Somnath Gadekar, police head constable Amol Jadhav, police constable Nilesh Satpute यांनी केली आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.